काल वादळी वाऱ्यामध्ये सिद्धार्थ उद्यानाचा डोम कोसळला. त्यामध्ये दोन महिला जागीच ठार झाल्या. अनेक त्या ठिकाणी पर्यटकांना मार लागला जखमी झाले. त्या दोन महिला ज्या मृत्युमुखी पडल्या त्यांना दहा लाख रुपये शासन प्रशासनानं मदत करावी. मागील महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाले. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे अनेक शहरवासियांचे नुकसान झाले. कोणाची घरदारं पडली कोणाच्या घरामध्ये पाणी शिरले. ज्यांची घरं पडलेली असेल त्यांना महानगरपालिकेने नुकसान भरपाई देण्यात यावी असं मागण्याचं निवेदन महानगरपालिकेच्या आयुक्ताला देण्यात आलेलं आहे. या जिल्हा कलेक्टरला पालकमंत्र्यांना आदेश दिल्यानुसार त्यांची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी असं मागण्याचं निवेदन जिल्हा कचेरीवर आम्ही देण्यात आलेलं आहे भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने. या निवेदनामध्ये भारतीय दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष धम्मपाल दांडगे जिल्ह्याचे महासचिव समाधान कस्तुरे तालुका व जिल्हा अध्यक्ष संजय सरोदे आमचे मार्गदर्शक राजानंद नवतुरे सह या ठिकाणी कार्यकर्त्यांना निवेदन करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही जिल्हा कचेरीवर महानगरपालिकेवर आंदोलन छेडण्याचा इशाराही या प्रशासनाला देण्यात आलेला आहे.
आलं का आलं का सर?